सो या जेवायला मित्रांनो बघू शकता कलर आलेला आहे बोंबीलला, वा जबराट. बोंबील फ्राय आणि कोलंबी वांगा बटाटा ग्रेव्ही. तर ते करून नव्हते देत.
म्हणजे फ्राय करायला मस्त कुरकुरीत होतात असे. हो, अशीच कटिंग करून घ्यायची.
सो असा चपटा कटिंग करायचा त्यामुळे आणि मस्त असे क्रंची होतात आणि खायला पण मजा येते.
मस्त.
आलेला आहे बोंबीलला, वा जबराट. सो या जेवायला मित्रांनो बघू शकता कशी सुंदर अशी तरी सुटलेली आहे आपल्या जेवणाला. आणि हे बोंबील फ्राय. मित्रांनो मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So आपण अंबरनाथला गेलतो मच्छी आणायला उन्हातान्हाची, पण पुढचा क्लास होता आणि मच्छी आपल्याला मार्केट पण बंद झाला होता, लेट गेलतो जरा अडीच वाजता, त्यामुळे नीट घेता नाही आली. तरी पण बऱ्याच प्रकारे सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आणि दाखवला आहे पण आपण. आणि येताना जरा खाऊ बिऊ खाल्ले, चांगले चांगले स्पॉट तुम्हाला दाखवलेत. फिरण्यासाठी मस्त ठिकाण आहेत बदलापूर ते अंबरनाथ रोडमध्ये मस्त खाऊची दुकान आहेत, वडापावची दुकान आहेत आणि फो फोटोशूटसाठी पण चांगले स्पॉट आहेत, निसर्गरम्य स्पॉट आहेत. तुम्ही पण जरूर जा. आणि व्हिडिओ मोठा होईल म्हणून तुम्हाला रेसिपीचा लगेच त्याला जॉईन केला नाही व्हिडिओ, रेसिपीचा आता टाकतोय मी, सुंदर असा व्हिडिओ तुमच्याकडे टाकतोय. बोंबील फ्राय आणि वांगा बटाटा आणि त्यात कोलंबी टाकून सुंदर अशी ग्रेव्ही, तुम्ही पण टेस्ट करा आणि खाऊन बघा. आणि जबरदस्त अशी रेसिपी आहे, जरूर ट्राय करा. आणि व्हिडिओ एंड परत बघा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा व्हिडिओ कशी वाटली. धन्यवाद मित्रांनो. बोंबील फ्राय आणि कोलंबीचा रस्सा, वांगा बटाटा टाकून आज साधंच करू आपण.
बोंबील फ्राय, कोळंबी, वांगा, बटाटा टाकून रस्सा करणार आहे.
सो
कोळंबीची साईज छान आहे पण
ठीक आहे, पटापट आता रेसिपी चालू करूया आपण. आणि मस्त भूक पण लागली, जेवून घे.
पहिले साफ करून.
साफ फ्रायसाठी बोंबील.
हां,
मांजर बघू म्याव म्याव कशी करते.
बोंबील फ्राय करायचे असेल ना तर मच्छीवाल्यांकडनंच असं कट करून घ्यायचे.
आपल्याला घाई होती म्हणून आपण ते बंद करत होते दुकान, तर ते करून नव्हते देत, कारण त्यांना काय माहिती तिथं कसं काय फाईन आहे त्यांना काय दोनच्या नंतर.
हम्म. हे बघा असं, म्हणजे असं अर्धवट कट करून घ्यायचं पूर्ण, म्हणजे फ्राय करायला मस्त कुरकुरीत होतात असे कधी.
वा एक नंबर. हे बघ कसं म्याव म्याव करतोय.
हम्म. त्याला आता मच्छीचा वास आलाय ना, हे बघा असं केलं ना मस्त फ्राय होतो. त्याला सतत दूध आणि मच्छी पाहिजे आणि चपात्या.
जा रे तिकडं. ठीक आहे,
असं
जबरदस्त टेक्निक आहे.
त्यांच्याकडनं करून आणायचं कट करून असं साफ करून आणि को कोळंबी पण साफ करून स्वच्छ धुवून घेतलेत.
मगाशी आपण साफ केलं ते आणि कोलंबी पण साफ केले.
याला बोंबीलला लावलेत हळद, मीठ, मसाला आणि लिंबू
आणि यात मागव थोडी, हां हळद मीठ मसाला लिंबू, ओके. आणि मॅरिनेट करत ठेवलं आहे.
ठेवले पंधरा मिनिट झाले.
आणि हे आपण वांगी कापून ठेवल्यात आणि हे टमाटी कांदा आणि वांगी बटाटा कापून ठेवलं.
वांगी बटाटा,
हे आपण कोलंबीची ग्रेव्ही रेसिपी करूया. सो आता स्टार्ट. आणि ह्याच्यात ठेवलं आता तेल टाकू.
तेल टाकलंय.
तेल गरम झालं आहे आपला आणि आता आपण टाकू त्याच्यात कांदा. म्हणजे कोळंबी वांगा बटाट्याची ग्रेव्ही आणि बोंबील फ्राय.
ग्रेव्ही फ्राय
नेहमीप्रमाणे आपला कांदा मस्तपैकी
लाल होऊन द्यायचा आणि हिरवा वाटण घ्यायचा,
गुलाबी आणि हिरवा वाटा आपण करूनच ठेवतो फ्रीजमध्ये, स्टोअर असतोच आपला.
ठेवायचा करून पंधरा दिवस राहतो फ्रीजमध्ये.
हां, पण आपण एवढा आपल्याला चार दिवसातच खपतो दोन डबे. पण या गॅसवर तवा गरम करत ठेवला बोंबीलसाठी आणि इथे आपण आपल्या ग्रेव्हीसाठी कांदा परतून झाल्यावर आपण याच्यात टाकल्यात चार चमचे हिरवा वाटण आणि कट केले टमाटी.
तेल झाला गरम, आता याच्यात
त्याला मस्त हलवून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे सगळं वाटण बिटन.
बाजूला तेल सुटतोय ना,
बघा मस्त असं तेल सुटलंय जबरदस्त. आता त्यात टाकायचे आपले वांगे आणि वांगे आणि बटाटे.
वांगा आणि बटाटा कट,
नेहमीच आपण कोळंबी फ्राय कोळंबी ग्रेव्ही खातो, पण एकदा जरा वांगा बटाटा आणि कोळंबी पण खाऊन बघा, ती पण छान लागते.
ती पण छान लागते.
वेगवेगळ्या रेसिपी आपण तुम्हाला दाखवू आपल्या व्हिडिओजमध्ये.
ही कोळंबी
आपण ही टाकली कोळंबी त्याच्यात. ओके, आणि ती मस्त हलवून घ्यायची. सो अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचे आणि बघू शकता मस्त असं सगळा वाटण मसाला सगळा लागलेला आहे, सगळ्याला एकजीव झालेला आहे.
आणि त्यात त्यात गरम पाणी टाकायचं आपल्याला,
आणि त्याच्यात आपण हा पाणी गरम करून ठेवलेला आहे, त्यात एक ग्लास गरम पाणी केलेला तो टाकून द्यायचा ते शिजण्यासाठी.
एक ग्लास भर आहे,
ओके, जबरदस्त. आणि याला आता शिजत ठेवायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे याच्यावर झाकण ठेवायचं आहे.
झाकण ठेवायचं
अशा प्रकारे झाकण ठेवून द्यायचं. सो आता करूया आपण बोंबील फ्राय. हा ठेवला तवा, याच्यात टाकला आपण तेल. सो दोन तीस पीस दोन तीन पीस मला वाटतं कोणबीचे पण ठेवलं फ्रायचे.
शाहूसाठी,
ठीक
ती ग्रेव्हीमध्ये खात नाही ना.
आहे ठीक आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, काळोख पडतो जरा बल्बचा. तेल गरम झाला का अशा प्रकारे पीठ लावायचं आहे.
झालं
ओके, सो पीठ लावून झालं अशा प्रकारे आपण मग तो टाकायचे तव्यात. जबरदस्त. सगळी गेम बोंबील कटिंगवरती आहे.
हो, अशीच कटिंग करून घ्यायची,
सो असा चपटा कटिंग करायचा, त्यामुळे कसं चारी बाजून त्याला मसाला पीठ सगळा लागते आणि मस्त असे क्रंची होतात आणि खायला पण मजा येते.
मस्त लागतं. बोंबीलचे भरपूर प्रकार
कटिंग बोंबीलवाल्याकडनंच करून घ्यायचे आणि नाही केले तर आपण तुम्हाला दाखवलेत घरी कसे कटिंग करायचे तसे कटिंग करून घ्यायचे स्वच्छ करून. जबरदस्त.
हे असे बोंबील भाकरीसोबत छान भारी लागतात.
असे आपली आपली चॉईस, भाकरीसोबत का तसेच का.
हम्म.
अगदी झटपट होणारी रेसिपी मित्रांनो ही. पाच ते दहा मिनिटात हे बोंबील फ्राय होते आणि ग्रेव्ही पण होते जबरदस्त अशी.
हम्म.
एक दिवस तुम्हाला बोंबीलची ग्रेव्हीची पण रेसिपी दाखवणार आहे, खूप छान लागते, झटपट होणारी रेसिपी आहे त्या.
खूप छान लागते ती पण. जरा बोंबील अजून मार्केटमध्ये येत नाही ना पाहिजे तसे.
मार्केटमध्ये बोंबील महाग पण झाला आणि येत नाही, त्यामुळे आपल्याला लांब द्यायला लागला अंबरनाथला. सो पावसाळ्यात आपल्याला रक्षाबंधनंतर बोंबील स्वस्त भेटतात आणि मस्त पण भेटतात, फ्रेश एकदम मोठे मोठे.
मोठे बोंबील पाहिजे तसे.
मग त्या बोंबीलची पाहिजे तशी ग्रेव्ही आणि फ्रायची रेसिपी आपण बनवू शकतो. सो अशा प्रकारे पलटी करून घ्यायची त्यांना.
चटका
माल आपण बसतोय चटका.
नाही, मला ह्याचा लागला.
ओके, असे एक साईड झाल्यानंतर पलटी मारायची. बघू शकता काय जबरदस्त असा कलर आलेला आहे बोंबीलला. वा, जबराट क्रंची.
एक कुरकुरीत झाली.
आणि मांजर आहे ना, मांजर शेपूट हलवत बसले तिथं. तिच्या पण पक्की भूक लागलेली त्या मांजरला. तिला आपण दार लावून बाहेर ठेवलं जरा, झाल्यावर तिला पण खायला गेलो आपण. सो बघू शकता अशी पहिल्यावर ठेवली हिला. इथं तिकडं आली का मध्ये मध्ये पायाजवळ येते ती. आणि बोंबील पलटी झाली, वा जबरदस्त.
ही पलटी झाली.
डबल टिबल मस्त पलटी मारायची, बघू शकता तुम्ही. एक नंबर कडक. आणि ह्या आपला ग्रेव्ही होते कोलंबी वांगा बटाटा.
बघून घेऊ ग्रेव्ही.
ग्रेव्ही पण बघून घेऊ आपण आता. ओ ओ ओ ओ ओ हो हो, जबरदस्त. बघू शकता कोलंबीला कलर चेंज झालाय आणि सुंदर असा स्मेल सुटलाय.
कोळंबीचा कलर चेंज.
तो एकच नंबर. थोड्याच वेळात आपला पाच मिनिटात मला ते शिजेल सगळं. आणि हे पण तयार झालं सुंदर अशा रीतीने. कसं कडक बघू शकता. तर हे पण टाकू त्यात. तसं पेपरात काढून द्यावं. आपण टिश्यू पेपर आणले नाही, विसरलो जरा. अशा प्रकारे ठेवून द्यायचे पेपरात. बघा परत आलाय किचनमध्ये, पायाजवळ कसा मस्ती करतोय तो. पाडेल बाबा खरंच.
जाम ये सर.
अरे परत त्याला तिकडे घेऊन जा, त्याला खाल्ल्याशिवाय चैन पडणार नाही. अशीच मस्ती असते त्याची.
तसं तसं
हम्म, जसा वास येईल तसा तो म्याव म्याव करत येईल पायाजवळ परत. त्याला पहिले द्यायला लागते. सो अशा प्रकारे सगळे करून घ्यायचे आपले बोंबील, बघू शकता. आणि हे झिंगा पण टाकून देऊ त्यात, दोन तीन पीस कोळंबी.
कोळंबी
सो बघू शकता हे पण अशाच प्रकारे पलटी मारून करून घ्यायचे आहेत. कोळंबी पण सेम प्रोसेस, जसं बोंबील आपण केले तसे.
सो व्हिडिओ काढताना हाताला चटके बसत आहेत. सो या चटक्यांसाठी सबस्क्राईब जरूर करा चॅनल.
कमेंट करा तुम्हाला कशी वाटली रेसिपी.
रेसिपी कशी वाटते ती पण कमेंट करा. सो इथे आपले चालले फ्राय आणि बघू शकते पूर्ण झालं. याच्यात आता टाकणार आपण कोकम टाकला त्यात एक तुकडा, एक का दोन पीस कोकमाचे टाकायचे आपल्या आवडीनुसार.
थोडं शिजलंय, आता कोकम टाकून घ्यायचं का? हम्म, हम्म.
बघू शकता जबरदस्त झालाय आता बटाटा वांगा पण शिजलेला आहे. आता एक आता एक काम कर लक्ष्मी, ती कोळंबी आणि ग्रेव्ही मला दे आणि बटाटा आणि वांगा तू खाऊन टाक.
थोडासा बटाटा शिजायचा बाकी आहे.
तुला हो, मग तुझ्या आवडीसाठी तुम्ही बनवले मला माहिती आहे.
तसं पण मला वांग्याची भाजी खूप आवडते.
मग ते वांगी बटाटे तूच खाऊन टाक आता.
वांगा बटाटा असेल तर मला मटण आवडत नाही.
हां, मग ते तू खा आणि ते कोळंबी आणि ग्रेव्ही मला दे आणि बोंबील फ्राय. ठीक.
खास करून ते बनवतात ना वांगी बटाटा.
ही बनवते छान, पण ही वांगा बटाटे जास्त खाते, शाकाहारी आहे ती.
नाही नाही, मी शाकाहारी नाही हा.
सो बघू शकता जबरदस्त झालेली आहे आपली अशा प्रकारे ग्रेव्ही सुंदर. सो या जेवायला मित्रांनो बघू शकता कशी सुंदर अशी तरी सुटलेली आहे आपल्या जेवणाला. आणि हे बोंबील फ्राय असं ताट मस्तपैकी बनवू आणि पटापट जेवून घेऊया, कारण खूप उशीर झाला.
माऊ माऊ
वडापावनी की आपला पोट भरला नाही. आणि हे बघा ही वाट बघतेच, हिच्यासाठी पण एक छोटासा ताट बनवायला लागेल आपल्याला.
ती गोड आहे, तिला लाईक करा सगळ्यांनी.
हम्म, हलकट पण तेवढीच आहे, मच्छी आली का ती पिच्छा सोडतच नाही.
आणि हा, पण ती आम्हाला त्रास नाही देत हा.
सो आता मस्तपैकी आपण जेवायला बसूया. या मित्रांनो जेवायला. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. या जेवायला.
तरी सुद्धा.